लातूर जिल्ह्यातील वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पुलाव पुलाखाली चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी एक बॅग त्या ठिकाणी आढळून आली होती आणि त्या बॅग मध्ये एका महिलेचा त्या ठिकाणी मृतदेह मिळाला होता त्या अनुषंगानं वाढवणा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस या अन्वयी गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला जी काही मयत महिला होती तर त्या मयत महिलेची ओळख पटवणं हे एक महत्वाचं चॅलेंज लातूर जिल्हा पोलिसांसमोर होत आणि त्याचबरोबर या मयतेचा खून कुणी केला व कशासाठी केला ह्या पुढचा सुद्धा या गुन्ह्याची उकल करणं हे एक आव्हान त्या ठिकाणी होतं मागील दहा दिवसापासून लातूर जिल्हा पोलिसांच्या सर्व पोलीस टीम्स या अनुषंगाने तपास वेगवेगळ्या पद्धतीने करत होते त्यामध्ये जे काही बॅग मिळून त्या बॅगचा तपास त्याचबरोबर मयत महिलेच्या अंगावरील जे काही आभूषणं होते त्याचा तपास त्याचबरोबर सदरचं सदरचे घटनास्थळ होते त्या घटनास्थळावरचा टेक्निकल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे केला जाणारा तपास व स्थानिक खबरी आणि सर्व लातूर जिल्हा व आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील मिसिंग महिला व मुली यांचा तपास या करण्यासाठी जवळपास पाच पथक ही कार्यरत होती या तपास पथकांच्या तपासाला त्या ठिकाणी यश आलेलं असून या गुन्ह्याचा उलगडा करण्यामध्ये लातूर पोलिसांना त्या ठिकाणी यश आलेलं आहे सदर मयत महिलेची ओळख पटलेली असून सदर मयत महिला ती वय खातून तेवीस वर्ष राहणार उत्तर प्रदेश अशी तिची ओळख पटलेली असून तिचा खून पती जिया उल हक यांनी आपल्या इतर चार साथीदारांच्या दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार रोजी उदगीर ग्रामीणच्या हद्दीतील ज्या कारखान्यावर ते काम करण्यासाठी आले होते त्याच ठिकाणच्या लेबर कॅम्प मध्ये असलेल्या खोलीमध्ये तिचा त्या ठिकाणी दुपारी खून केला आणि सायंकाळी आपल्या मित्रांच्या मदतीनं ट्रॉली बॅग मध्ये तिचा मृतदेह भरून त्यांनी घटनास्थळावर तो ते त्या ठिकाणी केला होता आणि तिथून तो उत्तर प्रदेशला निघून गेला होता आणि त्यानंतर मग काल तो ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आपल्या पत्नीचं किडनॅपिंग झाल्याचा बनाव करून त्या ते ठिकाणी केला त्यावेळेस त्याच्या एकंदर हालचाली आणि त्याचबरोबर या मर्डरमधील जे काही सगळे सस्पिशियस गोष्टी होत्या तर त्याची अत्यंत बारीक आणि सखोलपणे त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या अंमलदारांनी कसून चौकशी केल्यानंतर हा गुन्हा के त्या ठिकाणी उघडकीस आलेला आहे या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जियाउल हक आणि या गुन्ह्यात त्याला मदत करणारे त्याचे जे चार साथीदार आहेत या सर्वांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून या आरोपींना कोर्टासमोर हजर केल्यानंतर मेहरबान कोर्टानं या आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने महत्वाचे पुरावे सुद्धा आपल्याला प्राप्त झालेले आहेत त्या व्यतिरिक्त हा गुन्हा करण्यामागचा जो मुख्य उद्देश आहे आरोपीच्या त्याच्या पत्नीचे असलेले जे काही अनैतिक संबंध होते त्याच्या रागातून त्यांनी कटक करून ठरवून मित्रांच्या हा जो खून केलेला आहे या इतर तपास आणि इतर पुरावे जे आहेत तर ते पुरावे गोळा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे लातूर जिल्ह्यातील वाडोणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तिरु नदीच्या पुलावर पुलाखाली चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी एक त्या बॅग मध्ये एका महिलेचा ठिकाणी मृतदेह मिळाला होता त्या अनुषंगानं वाडवणा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस एस कलम एकशे तीन एक